नमस्कार सर्वांचे RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. विद्यार्थ्यांनो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मराठी व्याकरण अत्यंत महत्त्वाचे प्रश्न परीक्षेला जाण्यापूर्वी नक्कीच पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न आहे, वर्तमान काळातील वाक्य ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत मी खेळत होतो, मी खेळलो, मी खेळेन, मी खेळतो. आणि विद्यार्थ्यांनो, वर्तमान काळातील वाक्य ओळखायचं आहे तुम्हाला, म्हणजेच चालू क्रिया असलेलं, सध्या घडत असलेलं, तर कशातून बोध होतो तसा, तर मी खेळतो या वाक्यामधून वर्तमान काळाचा बोध होत आहे. पुढील प्रश्न आहे, आपली श्रुती दही खाते या वाक्यातील कर्म ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत श्रुती, खाते, दही, आपली. आणि कर्म म्हणजे काय, तर क्रिया कशावर घडत आहे त्याला आपण कर्म असे म्हणतो. मग काय खात आहे? दही खात आहे. दह्यावर खाण्याची क्रिया घडत असल्यामुळे ते कर्म आहे. पुढील प्रश्न आहे तिसरा, पुढील शब्दांचे वचन बदललेले आहे, त्यातील चुकीचा पर्याय कोणता आहे? आणि तुमचे पर्याय आहेत वासरू वासरू, पाणी पाणी, पुस्तक पुस्तके, माणूस माणसे. आणि तुम्हाला चुकीचा पर्याय किंवा चुकीची जोडी ओळखायची आहे, तर वासरूचं अनेक वचन वासरू होतं का, तर नाही, मग वासरूचं वासरे होईल, म्हणून चुकीचा पर्याय आहे वासरू वासरू, पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न आहे चौथा, खालील सामासिक शब्दांचे विग्रह दिलेले आहेत, त्यातील चुकीचा पर्याय कोणता आहे? आणि तुमचे पर्याय आहेत आजन्म जन्मापासून, प्रतिदिन दिनाला अनुसरून, पावलोपावली प्रत्येक पावलावर, गावोगावी प्रत्येक गावी. आणि विद्यार्थ्यांनो, विग्रह काय आहे, चुकीचा विग्रह ओळखायचा आहे, तर प्रतिदिन म्हणजेच दिनाला अनुसरून, तर प्रतिदिन म्हणजे काय, तर प्रत्येक दिवशी हा विग्रह आहे. पुढील प्रश्न आहे पाचवा, ना. सी. फडके यांचे खालीलपैकी कोणत्या साहित्य प्रकारात महत्त्वाचे योगदान आहे? आणि तुमचे पर्याय आहेत नाटक, कविता, कादंबरी, बखर. आणि तुमचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो कादंबरी यावर त्यांचे योगदान आहे ना. सी. फडके यांचे. पुढील प्रश्न आहे सहावा, मराठी महाराष्ट्र राज्याची राजभाषा आहे, क्रियापद ओळखायचं आहे आणि तुमचे पर्याय आहेत महाराष्ट्र आहे, राजभाषा, मराठी. आणि विद्यार्थ्यांनो, या क्रियापद म्हणजे वाक्याचा शेवट आणि अर्थ पूर्ण करणारं, म्हणून उत्तर आहे आहे. पुढील प्रश्न आहे सातवा, त्वा काय कर्म करीजे लघु लेकराने या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत भावे प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग, पुराण कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग. आणि विद्यार्थ्यांनो, त्वा काय कर्म असे पुराण शब्द आले की पुराण कर्मणी प्रयोग होतो किंवा असतो. पुढील प्रश्न आहे आठवा, विरुद्धार्थी शब्द सांगा आणि शब्द आहे खिन्न आणि तुमचे पर्याय आहेत चपळ, कोमल, प्रसन्न, दुर्बळ. आणि विद्यार्थ्यांनो, खिन्नचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? प्रसन्न होईल. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो नववा, खालीलपैकी कोणते वाक्य कर्तरी प्रयोगाचे नाही ते ओळखायचे आहे आणि तुमचे पर्याय आहेत ती अभ्यास करते, तुषारने आंबा खाल्ला, तो शाळेत जातो, ते शाळेत जातात. मग कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो. मग यामध्ये कोणत्या वाक्यात कर्त्याला प्रत्यय आहे ते पाहायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे तुषारने आंबा खाल्ला. पुढील प्रश्न आहे शेवटचा दहावा, मुलांनी प्रतिदिन आईवडिलांची आज्ञा पाळावी. द्वंद्व समासाचा शब्द ओळखायचा आहे वरील वाक्यातील आणि तुमचे पर्याय आहेत प्रतिदिन, मुले, आईवडील, आज्ञा. आणि द्वंद्व म्हणजे दोन्ही पदे समान असतात, महत्वाची असतात, म्हणून उत्तर आहे आई वडील. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा, कारण आपण या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मराठी व्याकरणासंबंधित व्हिडिओ अपलोड करत असतो, तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल.